हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आज पाच अल्पसंख्याक संस्थेच्या जाहिराती पाहणार आहोत. बघा, यापैकी पहिली जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही पहिली जाहिरात आहे मानश्री शैक्षणिक व कृषी संस्था, अल्पभाषिक आहे ती. ही नंदुरबार जिल्ह्यातली संस्था आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला सविस्तर माहिती पाहण्याची या ठिकाणी गरज आहे. हे गुजर व गुजराती समाजाची मराठी माध्यम 100% अनुदानित शाळा आहे आणि या ठिकाणी दोन्ही शाळेतील खालीलप्रमाणे पदे भरणे आहेत. पहिलं पद आहे शिक्षण सेवकाचं एक पद D.Ed.साठी आहे. दुसरं शिक्षण सेवकाचं एक पद आहे ते BA B.Ed Hindi आणि इंग्लिश या माध्यमासाठी आहे. तिसरं शिक्षण सेवकाचं एक पद आहे ते BSc B.Ed maths आणि फिजिक्स या विषयासाठी आहे. आणि चौथं एक पद आहे ते शिक्षण सेवकाचं ते BPEdसाठी पाहिजे. म्हणजे असे एकंदर या ठिकाणी चार पदांची जाहिरात आहे. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी दिला जाईल किंवा मिळणार. यासाठी TET pass असल्यास प्राधान्य. बघा, TET pass असल्यास प्राधान्य म्हणजे CTETचा उल्लेख केलेला नाही. तरी इच्छुकांनी शैक्षणिक कागदपत्रे, अर्ज फोटोसहित 15 सप्टेंबर 2024पर्यंत रविवारला रोज सकाळी 9:30 वाजता खालील पत्त्यावर मुलाखतीस हजर राहावे. पत्ता आहे सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय, राजपूत लॉनच्या बाजूला, बायपासला लागून, ला कॉलेजच्या मागे, नंदुरबार, तालुका नंदुरबार, जिल्हा पण नंदुरबार. सही आणि अध्यक्षाची सही दिसते या ठिकाणी आपल्याला. ही जाहिरात आज दिनांक 11 सप्टेंबर 2024ला लोकमतला आलेली जाहिरात आहे. ओके, आता यानंतर दुसरी जाहिरात आपण सरळ पाहणार आहोत. दुसरी जाहिरात पाहत असताना आता आपल्याला दुसरी जाहिरात ही नागपूरची पाहायची आहे. या ठिकाणी नागपूरची आपल्याला दुसरी जाहिरात पाहून घ्यायची आहे. ओके, तर पहा, ही नागपूरची जाहिरात आहे. AR. Phule junior college, Nagpur, Maheshnagar, Shantinagar road, Itwari railway स्टेशनजवळ, नॉर्थ पॉईंट स्कूल परिसर, नागपूर. शासन निर्णय दिनांक 28/1/2019, दिनांक 7/3/2019 व पत्र क्रमांक CUS हे दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही माहिती वाचून घेत चला, आहे तुमच्या फायद्याची ठरणार आहे. ओके, 2024-25करिता खालील पदे भरणे आहे. या ठिकाणी वेतन भत्ते शासकीय नियमानुसार लागू हे अंशतः अनुदानित आहे. सोबत संस्था अल्पसंख्याक आहे, लक्षात ठेवा. जरी या ठिकाणी जो 2024-25 दिलेला असेल तरी नंतर या ठिकाणी शिफारस केल्यावर तुम्ही पात्र पण ठरू शकता. कला, वाणिज्य, विज्ञान या तिन्ही शाखेसाठी, हे बघा, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही शाखेसाठी पाहिजेत. तर कनिष्ठ लिपिक पाहिजे. या ठिकाणी any graduate, Marathi, English typing, 4 years experience, एक पदसंख्या. दुसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं. हे प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे कला आणि विज्ञान व वाणिज्य या ठिकाणी मागितलं आहे तुम्हासाठी.
BSc with computer knowledge असायला पाहिजे, दोन पदांसाठी आहे. कम्प्युटर ऑपरेटरचे मात्र एकच पद आहे, पण 10,000 रुपये पर मंथ मिळणार आहे मेलसाठी, म्हणजे व्यक्ती. आणि चौथं पद आहे ड्रायव्हरचं, 15,000 रुपये महिना मिळणार आहे याला, प्रति महिना 15,000 रुपये, यासाठी सुद्धा एकच पद आहे. असे एकंदरीत या ठिकाणी पाच पदांची जाहिरात आहे. मुलाखतीकरिता पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दोन फोटो व स्वलिखित अर्ज यासोबत स्वखर्चाने दिनांक 14/9/2024ला रोज शनिवारला ठीक दुपारी 1 वाजतावरील पत्त्यावर उपस्थित राहावे. संस्था आणि सचिव. ठीक आहे. अशा प्रकारची दुसरी जाहिरात आपण बघितली आता या ठिकाणी. सोबतच तिसरी जाहिरात पाहणार आहोत मित्रांनो. ही तिसरी जाहिरातसुद्धा महत्त्वाचीच आहे. हे कर्मेलोदिया नाव आहे त्याचं, कर्मेलोदिया CMC education society द्वारा संचालित ख्रिश्चन अल्पसंख्याक आहे. ओके, ख्रिश्चन अल्पसंख्याक भाषिक आहे. कार्मेल मतिमंद मुलामुलींची शाळा, सावंगी मेघे, अनुदानित आहे, जिल्हा वर्धा, पिनकोड पण दिलेला आहे. शासनाचे पदभरतीकरिता ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी यांना विशेष शिक्षक पाहिजे, म्हणजे स्पेशल एज्युकेटर पाहिजे. एक पद आहे ख्रिश्चन अल्पसंख्याक राखीव. हे पद जे आहे <clears throat> ते राखीव आहे, specially reserve for Christian minority. RCI नोंदणीकृत DSAMR DS म्हणजे D.Ed CSMI अशा प्रकारचे, CSMIR अशा प्रकारचे ही जी आहे ती एज्युकेशन त्यांना पाहिजे. पात्र उमेदवारांनी दिनांक 19 सप्टेंबर 24ला वरील पत्त्यावर प्रत्यक्ष मुलाखतीकरिता सकाळी 11 ते 3 या वेळात मूळ प्रमाणपत्र व प्रमाणपत्राची एक झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने हजर राहावे. शिक्षक कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा 18 ते 33 वर्षापर्यंत राहील. स्वाक्षरी अध्यक्ष सचिव, कर्मेलोदिया CMC education society, Wardha. अशा प्रकारची जाहिरात होती. नेक्स्ट जाहिरात आहे, ही भारी जाहिरात आहे. हे आहे नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक SSN 2015च्या मान्यतानुसार खालील पद भरावायचे आहे. ओके, तर 2023 ते 24च्या संच मान्यतेनुसार पहिलं जे आहे ते अमित पूर्व माध्यमिक शाळा, दमदी टोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये सहावी ते सातवीसाठी गणित व विज्ञान या विषयासाठी BSc math science D.Ed किंवा BSc B.Ed TET CTET यापैकी कोणताही पेपर दोनचं उत्तीर्ण असायला पाहिजे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक उच्च प्राथमिक, पूर्णकालीन पद आहे, म्हणजे फुल टाईम पोस्ट आहे. एक पद आहे. 16,000 रुपये मासिक वेतनानुसार तुम्हाला मानधन मिळणार आहे. पद भरती रिक्त होण्याचे कारण म्हणजे सेवानिवृत्तीमुळे, दुसरे पद सेवानिवृत्तीमुळेच होणार आहे आणि अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. दुसरे पद आहे ते अमित पूर्व माध्यमिक शाळा, गर्राटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. ओके, हे गर्राटोला आणि दुसरे याच्या आधीचं धमदीटोला होतं. तर हे दोन्ही पद आहे मराठी माध्यमासाठीच आहे. इयत्ता 6वी ते 7वीसाठी गणित व विज्ञान हा विषय पाहिजे. BSc math science, BSc D.Ed किंवा BSc B.Ed plus TET अथवा CTET उत्तीर्ण असायला पाहिजे. पेपर 2 या ठिकाणी तसा उल्लेख नाही, पण पेपर 2 पाहिजेच, कारण 6वी ते 7वीसाठी. शिक्षण सेवकाचं उच्च प्राथमिक पूर्णकालीन पद आहे, एक पद आहे. 16,000 रुपये मासिक वेतनानुसार तुम्हाला मानधन मिळणार आहे. सेवानिवृत्ती पद आहे, कारण का सेवानिवृत्तीमुळे नवीन पद भरण्यात येत आहे. तरी उमेदवारांनी दिनांक हे दिसते ते बघा. ओके, या ठिकाणी तुम्हाला सांगतोय 29/9/2024ला. ओके, रोज रविवारला सकाळी 12 ते 4 वाजेपर्यंत मूळ कागदपत्रासह नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, कोऑपरेटिव्ह बँकेच्या जवळ प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव श्री D. D. Bhaladhare. Okay, Bhaladhare नाव आहे. हो, हे फोन नंबर आहे 70200 59237, म्हणजे 7020059237. सचिव, अध्यक्ष, उपसमन्वय समिती किंवा समन्वय समिती यांची स्वाक्षरी दिसत आहे. तर ही झाली चौथी आणि शेवटची जाहिरात जी आहे पटकन सांगतो. ही आहे तेल्हारा, जिल्हा अकोल्याची मोहम्मद युसुफ नेक नाम शिक्षण संस्था नरसीपूरद्वारा संचालित. ही काल पण टाकली होती, आज पण तर परत टाकतो. इयत्ता 9वी 10वीकरिता उर्दू माध्यमाची शाळा आहे. उर्दू माध्यमातून शिक्षण असायला पाहिजे. एक पद खुला, BSc B.Ed पाहिजे गणितासाठी आणि 18,000 रुपये मासिक वेतनानुसार. रिक्त का झालं तर स्वेच्छानिवृत्तीमुळे रिक्त झालेले हे पद आहे. हे पदसुद्धा तुम्हाला या ठिकाणी अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे, बघा, अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे पद भरती करण्यात येत आहे. ओके, 18,000 रुपये मानधन मिळतं. तर तुम्ही या ठिकाणी मोहम्मद युसुफ नेक नाम शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही या ठिकाणी काय करा, मुलाखतीसाठी उपस्थित राहा. ओके, 17/9/2024 तारीखला दुपारी 11 ते 2 वाजेपर्यंत आणि नेकनाम उर्दू हायस्कूल नरसीपूर, म्हणजे या संस्थेमध्ये नेकनाम उर्दू हायस्कूल या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या ह्या जाहिराती होत्या, संपल्या. मित्रांनो, ह्या जाहिराती तुम्हाला आवडल्या असेल तर नक्कीच एक लाईक करून टाका, मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि भरभराटीस आणा आपले यूट्यूब चॅनल. तर भेटूया अशाच दमदार नवीन व्हिडिओमध्ये, पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.